नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देणे आहे आणि त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये सुधारणा करणे आहे. अनेक महिलांच्या कुटुंबामध्ये या योजनेमुळे कुटुंबातील मुलांच्या शिक्षणावर आणि घरातील खर्चावर पूर्णपणे या योजनेचा लाभ आहे तो मिळत आहे, त्यामध्ये उदरनिर्वाह होत असतो. लाडकी बहीण योजनेमध्ये राज्यातील कोट्यावधी महिलांसाठी आता ही योजना एक महत्त्वपूर्ण योजना ठरली आहे. या योजनेमध्ये पात्र महिलांना प्रति 1500 रुपयाचा लाभ मिळत असतो आणि हाच लाभ पुढे चालून 2100 रुपये करण्याची घोषणा पण राज्य सरकारने दिलेली आहे. आणि या योजनेबद्दलची अजून एक माहिती येत आहे की 50 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज बाद होणार आहे. महिना फक्त 500 रुपये मिळणार आहे. कोणकोणत्या तीन या नवीन अपडेट आहे त्याबद्दल आपण हे बघूया. लाडकी बहीण योजनेतील पात्रतेच्या अटी, कोणकोणत्या पात्रतेच्या अटी आहेत ते बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जुलै 2024 पासून सुरू झालेल्या या योजनेमध्ये अगोदरच काही निकष आणि काही अटी राज्य शासनाने ठरवल्या होत्या. त्यामध्ये सर्वप्रथम अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे, जेणेकरून ती महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणे गरजेचे आहे आणि गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी हे निकष लावण्यात आलेला होता. या योजनेतील सर्वात मोठी अट अशी आहे की अर्जदार महिलेच्या घरामध्ये कोणतेही चारचाकी वाहन नसावे. ट्रॅक्टर वगळता जर असेल तर ती महिला या योजनेतून अपात्र असेल. आमच्या महिलेच्या घरामध्ये कोणतीही आयकरदाता व्यक्ती नसावा तर असेल तर महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचे मानले जाते आणि त्या महिलेला योजनेचा लाभ घेता येणार नाही. महाराष्ट्र राज्यामधील लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारीपासून सुरू केलेल्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया अजूनही चालू आहे. मागील 2-3 महिन्यामध्ये जवळपास 10 लाख महिला या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या निकषामध्ये ज्या ज्या महिला बसत नव्हत्या किंवा नकाशाच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेत होत्या अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. सरकारी अहवालानुसार अनेक महिलांनी अर्ज करताना चुकीची माहिती दिलेली आहे. या योजनेच्या अटीचे उल्लंघन केले आहे. तसेच काही महिन्यापूर्वी पुणे जिल्ह्यातील 75,000 महिलांचे नाव चारचाकी वाहने असल्याने आढळून आले आहे. त्यामुळे या सर्व महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. दिलेल्या माहितीनुसार अनेक महिलांच्या घरी आयकरदाता व्यक्ती असल्यामुळे त्या पण महिला या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. काही कुटुंबामध्ये महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असल्याने पण आढळून आलेले आहे. सर्व निकषांचे बाहेर जाऊन लाभ घेत असलेल्या महिलांना वगळण्यात आलेले आहे आणि ही अर्जाची पडताळणी प्रक्रिया अजूनही पुढे पण चालू राहील. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पात्र लाभार्थी महिलांच्या अर्जाची प्रत्यक्षपणे पडताळणी करत असतात. त्यामुळे अजून किती महिला या योजनेतून अपात्र होणार आहेत ते कालांतराने कळेल. बघा, अपात्र महिलांची यादी कशी चेक करायची आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जर आपण अपात्र झालो आहोत तर याची यादी कशी पाहायची आहे, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे आणि त्यानंतर आपला मोबाईल नंबर आणि कॅपचा कोड टाकून तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल, त्यामध्ये लॉग इन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधील यादीमध्ये तुमचं नाव दिसेल. या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ पुढे चालून पण घेऊ शकता. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. जर या यादीमध्ये तुमचे नाव दिसेल नाही दिसेल तर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता 1500 रुपये हा मिळणार नाही आणि तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.